स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्तानं नाशिकमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी एकशे एक गाड्यांचा ताफा घेऊन कोल्हापूर गाठायचं असं स्वराज्य पक्ष जिल्हा प्रमुख रुपेश नाठे यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. बैठकीला उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, नाशिक संपर्क प्रमुख उमेश शिंदे, महानगर प्रमुख रोशन खैरे, युवक जिल्हा आघाडी नितीन दातीर, शेतकरी जिल्हा आघाडी विजय खरजूल, कामगार आघाडी ज्ञानेश्वर विसे, सहकार आघाडी अंबादास जाधव, विद्यार्थी आघाडी सागर पवार, महिला आघाडी सुलक्षणा भोसले, रेखा जाधव.
वंशज छत्रपती संभाजी महाराज यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यामध्ये आज आढावा बैठक पार पडली. त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रुपेशभाऊ नाटे, महाराष्ट्राचे कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वरभाऊ थोरात, संपर्क प्रमुख ज्यांची नियुक्ती झाली असे आमचे उमेशजी शिंदे, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मला एक आनंद वाटला की पाचही जिल्ह्यामध्ये काम करत असताना नाशिक जिल्हा हा नेहमी पुढे आहेत आणि पुढे राहणार आहेत आणि ती साथ देण्यासाठी मी आज ज्या वेळेस सर्वांचे भाषणं ऐकले.